मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागामधील चौदा गावांकरता असलेल्या सहा उपसा सिंचन योजनेचे हस्तांतरण जलसंधारण विभागाकडनं जलसंपदा विभागाकडे करण्यात आलंय. योजनांच्या कामांसाठी जलसंपदा विभागानं सर्वेक्षणाचा निर्णय घेतला. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या भागाची अधिकाऱ्यांच्या समवेत पाहणी केली. उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून साकूर पठार भागामधील चौदा गावांमधील शेतकऱ्यांना पाणी देण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला. सर्वेक्षणाबरोबरच योजनेच्या पूर्ततेसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वर्षानुवर्ष दुष्काळाचे संकट पाहिलेल्या साकूर पठार भागामध्ये नवं पर्व निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याची ग्वाही जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. सहा गावांच्या उपसा सिंचन योजनेबरोबरच अन्य आठ गावांचा समावेश यामध्ये करण्याच्या सूचना आपण अधिकाऱ्यांना दिल्या आहेत, असं स्पष्ट करून मंत्री विखे पाटील म्हणालेत की महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प महायुती सरकारनं केलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती करण्याचं काम ऐतिहासिक निर्णयामुळे झालं आहे, याचं मोठं समाधान विखे पाटील यांनी व्यक्त केलं. तर आमदार अमोल खताळ यांनी आपल्या भाषणामध्ये एक वर्षांपूर्वी दिलेल्या शब्दाची पूर्तता होत आहे आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये याचे आश्वासन दिले होते त्याची पूर्तता आज होत आहे याचा आनंद आहे आणि महायुती सरकारच्या माध्यमामधून निधी उपलब्ध होत आहे, परंतु श्रेय दुसरीच लोकं घेण्याच्या प्रयत्नांवरती आहेत अशी टीका केली. औद्योगिक वसाहत साकूर भागातच होण्यासाठी प्रयत्न करणार आहोत असे आमदार खताळ यांनी म्हटलंय. तर याप्रसंगी भाजप अध्यक्ष गुलाबराजे भोसले, अल्पसंख्याक मोर्चाचे रऊफ शेख यांची भाषणं झाली आहेत. यावेळी आमदार अमोल खताळ पाटील, जलसंपदा विभाग अहिल्यानगर जिल्हा अधीक्षक अभियंता बाळासाहेब शेटे, नाशिक लघु पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता गणेश हरदे, जिल्हा जलसंधारण अधिकारी गायसमुद्रे, भाजप ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनर, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष रऊफ शेख तसेच भाजप तालुका अध्यक्ष गुलाबराजे भोसले, हरिभाऊ गीते, बाबाजी सागर, श्रीकांत गोमासे, शिवसेना तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, महिला तालुकाध्यक्ष संगीता बांबळे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन आहेर, सुभाष पेंडभाजे, आरपीआय तालुका अध्यक्ष आशिष शेळके, शौकत जहागीरदार, किशोर खेमनर, अमित धुळगंड तसेच किशोर डोके, रणजित डेरंगे, रवींद्र दातीर, मनसूर पटेल, इसाक पटेल, मनसूर शेख, रोहिणी राऊत, अमृताताई कोळपकर, मच्छिंद्र खेमनर, भीमराज जाधव, नवनाथ ढेमरे तसेच दिनकर गुळवे तसेच पोपट मनसुख, बाबासाहेब गुळवे, किरण गुळवे यांच्यासह साकूर पठार भागामधील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.